तर आता यांना चहा प्यायची हौस आल्या सासू सुनाला. दोन द्या, दोन दोन. पिशवीची.
हा, ते काढायचं त्याच्यावर ते आहे बांगड्या, हे सगळं गजरा काय.
थकली का? थकली? थकली? झालं, आता दोनच लाईन राहिली. इकडे दोनच लाईन राहिले आणि आपण आता किती वेळा लाईन इथे हो?
आठव्या.
आठव्या. 10 लाईन आहेत, त्यामध्ये आता दोनच राहिलेले आहेत. हा, गर्दी खूप आहे आणि होत आलेलं आहे. पाहू आता नंतर. आणि याच्या खाली अजून एक मजला आहे. अशीच लाईन खाली सुद्धा असू शकते असं वाटतंय, कारण आम्हाला सांगताना सांगितलं होतं की दर्शनाला 2 ते 3 तास लागतील, त्याच्यापेक्षा सुद्धा जास्त तास लागतील.
होय.
तर बघूया किती वेळ लागतोय नक्की. पहिल्यांदा आलोय म्हणून दर्शन घेतल्याशिवाय जायचं नाही असं ठरवलंय आणि <laughs> घ्यायला पाहिजे.
मगाशी आपण किती 4:45 ला आलो लाईनीला उभा.
आता किती वाजले?
4:45 ला.
आता वाजलेत किती?
आता 5 वाजले.
म्हणजे 15 मिनिटात एवढं फास्ट दर्शन झालंय.
बऱ्यापैकी पुढे आलोय.
हा, बघूया.
15 मिनिटात बऱ्यापैकी पुढे आलेलो आहे आम्ही.
खाली पण असंच 15 मिनिटात होऊ देत, म्हणजे लवकर दर्शन मिळेल आम्हाला.
इकडून इकडून. तर अर्धा तास झालाय, आम्ही फर्स्ट राऊंड पूर्ण केलेला आहे. म्हणजे दुसऱ्या मजल्याचा पूर्ण एक राऊंड मारलेला आहे अर्ध्या तासात. आणि अजून असलाच अजून एक मजला आहे खाली, तिथं पण अशाच रांगा आहेत आणि तिथनं पण हे सगळं पार करून मग पुढे जायचंय. तर चला बघूया अजून किती वेळ लागतोय. पाहू शकता असं खाली उतरून परत पलीकडचा एक मजला आहे,
खाली जायचंय. खालचा अजून एक हॉल आहे.
खाली एक हॉल आहे, तिथं पण रांग लागलेली आहे, पाहू शकता. तर असं दर्शन घ्यायला जायचंय अजून. असं या पद्धतीने सगळे रांगा फिरून मग आमचा नंबर लागणार. तर आता आम्ही गाभाऱ्यात आहे आणि गर्दी भरपूर आहे, त्यामुळं काय दाखवता येईना झालं इथनं.
तर इथं आता स्वातीने प्रसाद सगळा घेतलेला आहे आणि आता दर्शनाला जात आहोत. जवळ आलेलो आहे दर्शनाच्या. आहे पुढे चला लवकर. तर आत कॅमेरा वापरता आला नाही किंवा व्हिडिओ शूटिंग करता आले नाही, त्यामुळं आतलं काय दर्शन घेत म्हणजे दाखवता आले नाहीत. तर इथे पहा,
अशी प्रदक्षिणा मारून जा, तिथं समोर भेटतील तुम्हाला. हो हो. ठेवा, तुला काय लागेल तिथं ठेवा. निवड ह्याच्यात ठेवा, एक लीटर कोटीमध्ये भरा. लाडू.
आई लक्ष्मी नरसिंह मंदिर, श्री मल्हारी मार्तंड मंदिर. देव दत्त गुरुदेव दत्त गुरुदेव दत्त दत्त महाराज.
लगेच ही कर.
तुम्ही सगळे उभा राहा इथं. अरे इकडे उभा राहा.
नाही मी गेलोय मागच्या वेळी, पण फोटो नाही येत.
गर्दी भरपूर आहे.
बसायसाठी
होय, असे दर्शन झालेले आहेत. आता मी तुळजापुरातून निघत आहे कोल्हापूरकड. तर एकंदरीत स्वामींचे पण दर्शन छान झाले आणि तुळजाभवानी देवीचे पण दर्शन छान झालेले आहेत. आणि आता आम्ही घराकडे निघत आहे. तर आता यांना चहा प्यायची हौस आल्या सासू सुनाला. दोन द्या, दोन. तर आता जवळजवळ 7 वाजत आलेले आहेत आणि अजून आम्ही तुळजापूरमध्येच आहे. आणि दर्शन होऊन आता आम्ही बाहेर पडलेलो आहे, पण अजून कोल्हापूर गाठायचं आहे, त्यामुळं अंधार होत आलेला आहे. बाकी काही नाही. तर बघू आता कोल्हापूरला किती वाजता पोचतोय.
हो ना.
ते जात तर हे निघतंय वाटतं ते.
घेतलंय अक्कांना, ताईंना.
घेतले.
ताईनं घेतले की ते आता.
लग्नासाठी.
350, लहान 250.
चला, ते त्यांचे मोठे गौराई असतात ना.
पावसाळी वातावरणात मस्तपैकी भाजलेले शेंगा खायचे आहेत आता सगळ्यांना. तर आता आलेलो आहे इथं पावशेर पावशेर.
हा, किती करू? पावशेर करू का अर्धा करू?
तर आता घेत आहे पावशेर शेंगा, मस्तपैकी गरम गरम वाफा आल्या.
सोलापूर टाक.
कोल्हापूर कोल्हापूर पहिला मग कोल्हापूर.
तर दर्शन छान झालंय. आम्ही आता चाललोय कोल्हापूरला आणि आता वाजलेत 7. तर पोहोचायला 11:30 12 वाजतील कदाचित. तोपर्यंत
बरोबर आहे का रे?
होय.
आरोही छान झोप काढणार आहे. <laughs>
दुसरं काय?
आरोही काय सगळेच झोपतील आता कदाचित, कारण 2-2.5 तास रांगेत उभारलो होतो.
घरात गेल्यावर माझं पाय चोळायचं.
माझे पण आरोही आलं का लक्ष?
म्हणजे एक चोळून दे नंतर राहून दे, माझं पहिलं पाय चोळायचं.
पप्पा युटर्न मारायला लागणार आहे मग.
का?
चुकीच्या रूटने चाललोय.
त्याला म्हणलो तुम्ही.
तर आता सोलापुरात पोचलेलो आहे. तर <clears throat> गाडीमध्ये पेट्रोल कमी झालं, त्यामुळे आता इथं पेट्रोल भरलेलं आहे आणि आता आम्ही निघत आहोत परत कोल्हापूरच्या मार्गे. आता सोलापूरला पोचलेलो आहे आणि जरासे गाडी चालून चालून पाय दुखत आहेत, त्यामुळे जरासं <laughs> शतपावली चालू आहे, पाय दुखतात म्हणून. आणि तर पोरांना पण आता भूक लागलेली आहे, तर बघूया आता पुढे कुठं काय खायला मिळते का, कारण पोरं आता खाली की झोपणारच आहेत कोल्हापूरपर्यंत, कारण वातावरण खूप गार आहे, पाऊस आज भरपूर पडलेला आहे आणि आपली गाडी वाहत आहे. तर आपल्या गाडीमध्ये आता पेट्रोल भरलेलं आहे, आता आपण निघायला तयार आहोत. तर चला आता सोलापूरवरनं कोल्हापूरला जाऊया. पोरांना भूक लागल्या म्हणून इथं आलेलो आहे, या हॉटेलमध्ये आलेलो आहे. काहीतरी पार्सल घ्यायचं आणि त्यांना गाडीतच खायला लावायचं, कारण की वेळ भरपूर झालेला आहे. आणि इथं विठ्ठलांची मूर्ती बघा किती छान आहे, विठ्ठल, छत्रपती शिवाजी महाराज पण आहेत. एक पण नाही. या भाकऱ्या वाळवून ठेवलेल्या आहेत इथे, पाहू शकता या पद्धतीनं. तर प्रतुल्याचं आणि आरोहीचं जेवण आलेलं आहे. तर मस्त आता संध्याकाळचं पुरी भाजी वडत आहे ते पाहू शकता, आरोहीचं आणि प्रतुल्याचं. तर दोघं आता जेवत आहेत.
आमचं पण जेवण आलेलं आहे, पिठलं आणि भाकरी. तर आता सगळेजण जेवत आहोत आम्ही. तर या जेवायला सगळे. आता इथनं जेवून निघत आहे कोल्हापूरला.
संध्याकाळचे 9:30 वाजलेत आणि आमची गाडी दिवस रात्र शॉवर घेतीये. मस्त धूर निघाली <laughs> गाडी. तर पोरं सुद्धा थकलीत, झोपलीत वाटत. जागेत की दोघं पण. <laughs>